Tula shikvin changalach dhada ही मालिका गेल्या दीड वर्षांपासून प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवतेय. अक्षरा, अधिपती, चारुहास या सगळ्या पात्रांचा एक वेगळा चाहता वर्ग घराघरात निर्माण झालाय. या मालिकेत खलनायिकेच्या भूमिका साकारणाऱ्या भुवनेश्वरी, दुर्गेश्वरी आणि चंचला या अभिनेत्री सुद्धा तेवढ्याच चर्चेत असतात. यातील चंचला हे पात्र साकारणारी अभिनेत्री विरिशा नाईक हिने नुकतीच चाहत्यांना आनंदाची बातमी दिली आहे. खऱ्या आयुष्यात विरिशा लवकरच लग्नबंधनात अडकणार आहे. ती कोणाशी लग्न करणार याची उत्सुकता प्रत्येकाच्याच मनात होती. अखेर लग्नपत्रिका आणि होणाऱ्या नवऱ्याबरोबरचा फोटो विरिशाने इंस्टाग्रामवर शेअर करत आपल्या लग्नाबद्दल सर्वांना माहिती दिली आहे. विरिशाचा होणारा पती सुद्धा लोकप्रिय अभिनेता आहे. त्याचं नाव आहे प्रशांत निगडे. प्रशांत हा लेखक, दिग्दर्शक, अभिनेता आणि नाट्यनिर्माता म्हणून ओळखला जातो. त्याने स्टार प्रवाह वाहिनीवरील स्वाभिमान मालिकेत बबन ही भूमिका साकारली होती. सध्या तो लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेत रॉकेटच्या भूमिकेत झळकत आहे. या दोघांचा साखरपुडा ऑगस्ट महिन्यात पार पडला होता. आता दोघंही येत्या बारा डिसेंबरला विवाहबंधनात अडकणार आहेत. प्रशांत आणि विरिशा यांनी एका नाटकात मध्यवर्ती भूमिका साकारल्या होत्या. याशिवाय सध्या रंगभूमीवर सुरू असलेल्या I am पुंगळ्या शाहरुख का आगी महुळ या नाटकात दोघंही नवरा बायकोची भूमिका साकारतायत. आता ही रील लाईफ जोडी खऱ्या आयुष्यातही लग्नगाठ बांधण्यास सज्ज झाली आहे. मनोरंजन विश्वातील अशाच ताज्या आणि रंजक घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या Manoranjan Gossips या चॅनलला सबस्क्राईब करा.